काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. रामनवमीचा दिवस होता. हत्तीवरून राममूर्तीची मिरवणूक निघणार होती. सर्व तयारी जोरात सुरू होती. हत्ती छानपैकी सजविण्यात आला होता. लहान मुलांनी हत्तीभोवती गर्दी केली. वाद्यांचा जल्लोष सुरू होता. या सर्व गलक्याने हत्ती एकदम बिथरला अन बिथरलेला हत्ती एकदम उधळला. हत्ती धावत सुटला. सैरावैरा वेडावाकडा धावू लागला. मंदिराच्या त्या परिसरातच तो रिंगण घालू लागला. माणसे घाबरली. माहूत खूप प्रयत्न करत होता, पण माहुताला हत्ती आवरेना. हत्तीमुळे उत्सवात हे कोण संकट आले, या विचाराने सर्वांचे चित्त काळजीने व भीतीने ग्रस्त झाले. भांडारगृहात पूजेचे साहित्य जुळणी करून ठेवीत असलेल्या कल्याणांना हत्ती उधळल्याचे कळले. कल्याणस्वामी वायुवेगाने मंदिराच्या आवारात आले. साऱ्यांचे लक्ष आता कल्याणाकडे लागले. त्याच्या अफाट देहयष्टीची व अचाट शक्तीची सर्वांना कल्पना होती. तरीपण प्रेमापोटी काही लोक ओरडून, महाराज जरा थांबा, एकदम पुढे जाऊ नका, महाराज अंमळ थांबा, असे सांगत होते. त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून कल्याण उभे राहिले ते धावत येणाऱ्या हत्तीच्या मार्गातच. दंड थोपटून हत्तीला अडविण्याच्या पावित्र्यात कल्याणाला उभे पाहून सर्वांच्या काळजात धस्स झाले. बायाबापड्यांना वाटले, कल्याण आता काही जिवंत राहत नाही. काहींनी तर हे दृश्य डोळ्यांनी बघायला नको म्हणून पाठ फिरवून तोंड पदरात खुपसले. काही जणी रडायला पण लागल्या. पुरुषवर्ग हात जोडून मनातल्या मनात रामरायाचा धावा करू लागले. हत्तीला अडवणे म्हणजे एखादे वादळ मुठीत पकडण्यासारखे होते. तेवढ्यात हत्तीने कल्याणावर चढाई केली. कल्याणाने हत्तीचे दोन दात घट्ट पकडून प्रथम त्याची वाट अडवली व त्याला सर्व शक्तीनिशी रोखले. हत्तीने कल्याणाच्या डाव्या दंडाला सोंडेने विळखा घालून त्याला दूर फेकण्याचा खूप प्रयत्न केला. त्यासाठी जोरजोरात मान हलविली, पण त्या झटापटीत हत्तीचा दात तुटला.
उजव्या हातात त्या हस्तिदंताचे शस्त्र करून कल्याणाने हत्तीच्या मस्तकावर दोन तीन घणाघाती प्रहार केले. त्या सरशी हत्ती मटकन खाली बसला अन एकदम शांत झाला. शांत झालेल्या हत्तीच्या पाठीवरून कल्याण हात फिरवू लागला. त्यास प्रेमाने चुचकारू लागला. कल्याणाच्या जयजयकाराने मंदिराचे आवार दुमदुमून गेले. कल्याणस्वामी नम्रपणे म्हणाले, रामरायाचा जयजयकार करा. आलेले संकट त्याच्या कृपेने निवारले. हत्तीस रोखण्याचे बळ माझे ठायी कोठले? ही केवळ रामरायाची कृपा. आज त्यांचा उत्सव. त्यांचे नाव घ्या, त्यांचा जयजयकार करा. श्रीरामाच्या नामस्मरणात आणि जयजयकारात रामनवमीचा दिवस पार पडला. ज्यांनी कल्याणाची हत्तीशी झुंज पाहिली त्या सर्वांनी कल्याणास मारुतीची उपमा दिली. मारुती अवतार भूतली प्रगटला म्हणून सर्वजण कल्याणाची प्रशंसा करू लागले. उत्सवाची सांगता व भंडारा द्वादशीस झाल्यावर अन गर्दी ओसरल्यावर समर्थ जेव्हा मठात आले तेव्हा त्यांना कल्याणाचा पराक्रम समजला. समर्थ म्हणाले, कल्याणा, शिवथरघळीत मी काय वदलो होतो स्मरते का? शिष्यात इच्छेत पराजयम. माझे वचन तू सार्थ केलेस. मातुश्रीस तुझा हा पराक्रम कळल्यावर धन्यता वाटेल. समर्थांनी कल्याणास प्रेमाने आलिंगन दिले. कल्याणाने समर्थांच्या चरणी साष्टांग दंडवत घातले व म्हणाला, स्वामी, तुम्हीच माझी माऊली, पिता, बंधू, गोत्र, गुरु सारे काही तुम्ही. तुम्हाविण मज काही ठाव नाही. समर्थ व कल्याण म्हणजे आदर्श गुरु व आदर्श शिष्य यांचे मूर्तिमंत प्रतीक जणू. वसिष्ठ श्रीराम, श्रीराम हनुमान, श्रीकृष्ण अर्जुन यांची जोडी दोघांच्या रूपाने अवनीतली पुन्हा प्रगटली. असो. साधकहो, चाफळ मठातील परमपूज्य कल्याणस्वामींचे वाढत असलेले महत्त्व पाहून काही शिष्यांना हेवा वाटे. तेव्हा समर्थांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.